मित्रांनो, वडकीचं जे हिंदकेसरी मैदान झालं त्या मैदानाचे मानकरी झालेत मथुर आणि रायफल. मित्रांनो, मुलाखती भरपूर घेतल्या तर राहुल दादांच्या, पण आज मथुर ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं दुवा असती आणि त्याच्यामुळं बैल पळतो आणि वेळोवेळी सर्व प्रेक्षकांच्या मनात जागा निर्माण करतो, तर हे मथुरचे चाहते. आता एक असाच चाहता आहे, कुठून आलाय?
आम्ही ठाण्यावरनं आलोत, आम्ही मथुरसाठी आलोत. सकाळी 8 वाजल्यापासून फायनल मारल्याशिवाय आम्ही मैदान सोडणार नव्हतो, ही आमची जिद्द होती. बस आम्हाला एकच होती इच्छा, ती आमची पूर्ण झालेली आहे.
आणि ही जो बोर्ड लावले बिनजोडचा बादशाह 1001 मथुर, मी रायगडकर.
आम्ही रायगडचे, आम्ही रायगडवरनं, पण आमचं गाव आमचं रायगड आहोत. आम्ही रायगडचे आहोत. आम्हाला मथुरने फायनल मारले आज, आम्हाला बहुत आम्ही भरपूर खुश आहोत. आम्ही भरपूर, आम्ही असंच प्रेम करत राहू मथुर बैलावरती आणि राहुल दादासोबत आम्ही हमेशा साथ राहणार आज परत.
मित्रांनो,
कायम राहुल दादा सोबत राहणार.
मित्रांनो बघा, एखादा बैल पळतो तर एवढं प्रेक्षकांचं प्रेम असतं, एवढ्या चाहत्यांचं प्रेम असतं, म्हणून तो बैल विजेता होत असतो, हिंदकेसरी होत असतो. काय सांगा?
मथुर मैदानात येतो हेच आमच्यासाठी भरपूर आहे आणि आज तर त्यांनी गुलाल करून दिला आम्हाला, मग आम्ही अजून भरपूर खुश आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रातच आहेत फॅन फॉलो, पण काय तुम्ही काय सांगाल, आजचा विजय मोठा विजय, हिंदकेसरी झाला मथुर.
खूप मोठा विजय आहे. पण आम्ही मथुर ठाण्याचा आहे, पण आम्ही पुणे जिल्ह्यातले लोक आहेत.
कल्याणचा आहे मथुर किंवा
हा कल्याणचा, हा महाराष्ट्रातले एक लक्षात ठेवा फक्त, आम्ही लोणी काळभोरचे आहेत, ठीक आहे, पण आम्ही पण फॅन मथुरचेच आहेत.
बर,
ठीक आहे, आम्ही मथुरसाठी सकाळपासून थांबलोय.
बर, कारण काय फॅन असण्याचं?
का तर कारण काय नाही, ऐका ना, त्यांची जोडी वगैरे चलणं सगळ्या गोष्टी आणि ते ज्यांचं राहुल भाऊंचं प्रेम आहे ते की ते प्रेम खूप आहे का तर फॅन्सला कधी चुकीचं नाराज करत नाही. राहुल भाई जे असतील ते काय म्हणतात माहिती आहे का, कुठलाच बारका माणूस जाऊ दे नाराज कधी करत नाही. आजकाल काय होतं, लोक मोठे होतात का तर बारका कोणी बारक्याला जवळ नाही करायचं, पण राहुल भाईंनी काय केलंय, बारक्यापासनं बारक्या पोरांपासनं जे केलंय सगळे मोठे केलेले आहेत राहुल भाईंनी.
म्हाताऱ्यांपर्यंत
त्यामुळे आमचा फॅन एकच राहुल भाई, आणि दुसरा आज कोण असेल ते मथुर.
मित्रांनो, मथुर पाहू शकता, काय सांगताय बघा मित्रांनो, मथुरचे फॅन्स किती आहेत बघा. बाईट घेणं बी आपल्याला थोडं अडचणीत होते. सांगा, शांततेने सांगा, मथुर हिंद केसरी झाला वडकीच्या मैदानात.
आजचं श्रेय पिंटू शेठ मोडक यांना देत आहे का तर पिंटू शेठ मोडक यांनी राहुल दादा पाटील यांना बैल दिला. बस मला एवढं बोलायचं फक्त, पाटलांचा विजय झाला.
पण पायरा ह्याच्या बरोबर होता ना, रायफल बरोबर?
नाही नाही, पण नियोजन झालं ना परफेक्ट ना.
हा हा त्यांनी केलं.
नियोजन बरोबर झालं ना.
बरं.
पिंटू शेटनी बैल त्या रेसचा दिलेला आहे.
हा.
हा, मग त्यांनी पायरा केला का?
हो.
बघा मित्रांनो, बैलगाडा एक कुटुंब आहे ना, प्रत्येकजण कोण ना कोणतरी मदत करत असतो. आणि ही बघा, ही फक्त आपल्याला कॅमेरा समोर दिसतात एवढेच फॅन नाहीत, तर महाराष्ट्रभर मथुरचे फॅन आहेत. आणि ह्या प्रेमापोटीत मथुर पळत असतो आणि त्यामुळंच असे हिंदकेसरी मैदानात तो हिंदकेसरी होत असतो. तर मित्रांनो, मथुरच्या प्रत्येक
काम सोडून आलोय, कल्याणवरून इथं आलोय.
प्रेमीला माझ्यातर्फे शुभेच्छा. आज हिंदकेसरी झाला. बोला, काय म्हणताय, काय बोलताय?
मथुर हा संपणारही नाही, हा कायम प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा बैल आहे हा.
एक निष्ठे.
बघा मित्रांनो, कितीही काय झालं तरी प्रेम कमी नाही होणार, कारण त्यांनी सांगितलं एकनिष्ठ आहे, बैल पळतोय आणि एक चांगल्या प्रकारचं यश मिळवतोय, म्हणून ही गर्दी.
बैल पळवतोय, बैलाचा मालकही तसा आहे, बैलाचा मालकही दिलदार आहे.
आणि
आज मी त्यासाठी कल्याणवरून इथं आलोय.
बर, काय करता तुम्ही?
मी जॉबला आहे.
बर,
मी आज माझा जॉब सोडून मथुरसाठी इथं आलोय.
मथुरसाठी.
मथुरसाठी आलोय, राहुल भाईसाठी आलोय.
बर, झालं का आज?
मी आगरी आहे, पण त्याच्यासाठी इथपर्यंत आलोय.
हा. आज म्हणजे पारणं भेटलं जॉब.
पाळणा पिटला.
डोळ्याचं पारणं भेटलं.
आमचा बैल पळतोय, राहुल भाईचा बैल पळतोय.
हा. बघा मित्रांनो,
कल्याण मुंबईकरांना अभिमान आहे. एकच मथुर.
मथुरचं हे यश म्हणजे सर्व त्याच्या प्रेमींसाठी महत्त्वाचं असतं. मथुर वडकीचा जे हिंदकेसरी मैदान आलं त्याचा हिंदकेसरी झालेला आहे. पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे ह्या बैलानं की पळणारी बैलं पळत राहतात. आजारपणातून कमबॅक केलं आणि आज वडकी मैदानात झाला हिंदकेसरी मथुर.